ठाणे जिल्ह्यातील तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग मतदारांनी मतदान करावं यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेनं विशेष व्यवस्था केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ही निवडणूक दिव्यांग मतदारांसाठी सुलभ निवडणूक होण्यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासनानं मतदान केंद्र तळमजल्यावर आणण्यासह केंद्रावर रॅम्पची व्यवस्था, व्हीलचेअर उपलब्ध करून देणं, मतदानासाठी प्राधान्य मदतनीस देणं यांसह विविध सुविधा देण्याची तयारी केली आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ठाणे जिल्ह्यातील तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तीनही मतदारसंघात राज्यातील पाचव्या टप्प्यात येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासनानं स्वीपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जनजागृती केली आहे. तसंच मतदानापासून कोणताही घटक वंचित राहू नये यासाठी संपूर्ण तयारी प्रशासनानं केली आहे. ज्या इमारतीमध्ये एक किंवा दोन मतदान केंद्र असतील तिथे एक व्हीलचेअर, दोन ते तीन मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी दोन व्हीलचेअर आणि चार ते पाच मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी तीन व्हीलचेअर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याबरोबरच दिव्यांग मतदारांना सुलभ व्हावं यासाठी तीनही लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्र ही तळमजल्यावर आणली आहेत. तसंच आवश्यक तिथे रॅम्पची व्यवस्थाही करण्यात येणार आहे. मतदान केंद्रामध्ये दिव्यांगांना मतदानासाठी प्रथम प्राधान्य देण्यात येणार असून आवश्यकतेनुसार मदतनीसही देण्यात येणार आहे. मतदान केंद्र परिसरात पिण्याचं पाणी, वैद्यकीय सुविधा, शौचालय, विश्रांती कक्ष इत्यादी सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसंच दिव्यांगांना मतदान केंद्रावर आणणं आणि परत घरी सोडण्यासाठी वाहतुकीची व्यवस्थाही करण्यात येणार असल्याचं उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम आणि समन्वयक अधिकारी संजय बागुल यांनी सांगितलं.